संविधानाच्या नुसार आपल्या समाजामध्ये तडवी भिल समाजामध्ये ते भिल समाज असतील, सर्व अदिवासी समाजामध्ये हक्क अधिकाराची लढाई आजपासून सुरू करूया. आम्ही सर्व जे तर तुमच्या पाठीशी आहोत आणि या सिल्लोड आणि सोयगाव विधानसभा आणि सिल्लोड शहरामध्ये प्रत्येक गली जे तर गली कुचीमध्ये जाऊन आम्ही जे तर आहात ते संविधानाच्या बाबतीत जनजागृती करणार आहे, वाडी तांड्यावर जाणार आहे, प्रत्येक शहरात जाणार आहे आणि आजपासून आम्ही जे तर एक जनजागरण जे तर चालू करणार आहे. सिल्लोडचं एक गाव, एक वाडी, एक तांडा आम्ही जे तर सोडणार नाही. सगळं जे तर या स- संविधानानुसार आम्ही कोणता जातीवाद करणार नाही, धर्मवाद करणार नाही, पैशाचा वापर करणार नाही, भ्रष्टाचार करणार नाही. ही लोकांची लढाई आहे, आम्ही जनतेची लढाई चालू केलेली आहे. ही जनतेला सोबतच घेऊन ही लढाई आता जे तर अंतिम टप्प्यात येईल आणि सव्वीस जानेवारीपर्यंत आम्ही जे तर हे आंदोलन ठेवणार आहोत.